खरं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटातून खरं तर आपण जे आहे ती उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. कुठेतरी चर्चा होती की हा पक्ष संपला, खरं तर हा पक्ष संपलाय. मात्र अनेक पक्षामध्ये त्या ठिकाणी काम केलं, पक्ष मोठं करण्यासाठी बाळा पाटलांनी मेहनत त्या ठिकाणी घेतली, मात्र वेळेवर तिकीट नाकारलं जातं. वाईट वाटतं या गोष्टी.
शंभर टक्के वाईट वाटतं.
पंचायत समितीमध्ये बाळा पाटलांना संधी दिली तर कोणते प्रश्न मार्गी
मला लोकांनी उभं केलेलं आहे, मी माझ्या मताने निवडणुकीला उभा राहिलेलो नाही.
तुमच्या विरोधामध्ये राऊत आहे. राऊत म्हणत होते की माझ्या विरोधातल्या उमेदवारांनी एक तरी कामं या ठिकाणी दाखवून द्यावं, मी त्यांना पुन्हा पाठींबा.
हे काम मी सांगितल्यापेक्षा पत्रकार साहेब तुम्ही जनतेला विचारा.
मंडळी नमस्कार, निर्घोष संगीता त्रिभुवन एनआरटीच्या गुलाल कुणाचा या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. वैजापूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं वातावरण सध्या चांगलंच तापलंय. मतदानाला खरं तर काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, मात्र वैजापूरमध्ये एक नवीन ट्विस्ट येताना आपल्याला खरं तर दिवसेंदिवस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खरं तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने खरं उमेदवार दिलेले आहेत, मात्र कुठेतरी राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांची जो राष्ट्रवादी आहे ती खरं तर संपल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. मात्र या निवडणुकीमध्ये देखील या पक्षानं अनेक उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणजे जिल्हा परिषद गटासाठी देखील दिलेले आहेत आणि पंचायत समिती गणामध्ये देखील या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. खरं तर शूरगड जो आहे तो सर्वाधिक चर्चेचा विषय या ठिकाणी बनलेला आहे. त्यांच्यासोबतच शूरगण देखील चर्चेचा विषय बनला आहे, कारण यामध्ये प्रामुख्याने एक नाव समोर येते ते म्हणजे बाळा पाटील जाधव. बाळा पाटील जाधव यांनी खरं तर या अगोदर ग्रामपंचायत निवडणूक लढवली होती आणि ते फक्त एकटे सदस्य नव्हते झाले, तर त्यांच्या पत्नी देखील त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य झाले होते. म्हणजे दोघेही जे आहे ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते आणि शिवनं खरं त्यांच्यावर प्रचंड त्या ठिकाणी प्रेम केलं आणि दोघेही ग्रामपंचायत सदस्य झालेले होते. आणि तेच बाळा पाटील जाधव आपल्या पत्नीला घेऊन आता पंचायत समिती निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहे आणि जोरदारपणे त्यांची चर्चा या ठिकाणी सुरू आहे. आणि हेच बाळा पाटील जाधव आपल्या सोबत आहेत, विविध विषयांवर त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. पाटील, एनआरटीच्या गुलाल कुणाच्या विशेष कार्यक्रमात तुमचं खूप स्वागत करतोय.
धन्यवाद.
शूर पंचायत समितीमध्ये गुलाल कुणाचा?
निश्चितच गुलाल या जनतेच्या हक्काच्या माणसाचा, अर्थातच सोनाली बाळा पाटील जाधव यांचाच.
पाटील, खरं आपण जर पाहिलं तर बाळा पाटील जाधव हे नाव खरं संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. तुमचं काम असेल, तुमची पर्सनॅलिटी असेल किंवा राजकारणामध्ये वेगवेगळे तुम्ही आंदोलन देखील आतापर्यंत या ठिकाणी केलेले आहे. ग्रामपंचायतीमध्ये दोघेही तुम्ही खरं तर त्या ठिकाणी सदस्य आहात. पंचायत समिती निवडणूक का लढवावी वाटली तुम्हाला?
ठीक आहे, गावाने आपल्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही शंभर टक्के खरे उतरलो. तुम्ही बघू शकता, तुम्हीच मुलाखत घेतली होती निवडणूक जिंकल्यावर. आम्ही शब्द दिला होता गावासाठी अँब्युलन्स देणार, आम्ही तो शब्द खरा ठरवला. आम्ही गावाला सोयी सो सुविधायुक्त गावासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार. आजही सतरा ग्रामपंचायत पैकी आम्हीच असे काम करतो ग्रामपंचायतला का त्याचं तोलमोल तुम्हाला गावकरी सांगते. तुम्ही गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया घ्या. शब्द शब्द दिला ना ते काम पूर्ण करणार. उगाच करतो, बघतो, होईल जाईल हे शब्द आमच्या डिक्शनरीत नाही. काम जर होणार असेल तर समोरच्याला यस म्हणायचं, नाही तर स्पष्ट शब्दात नाही सांगायचं. ही आमची कामाची पद्धत आहे.
खरं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटातून खरं तर आपण जे आहे ती उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. कुठेतरी चर्चा होती की हा पक्ष संपला, खरं तर हा पक्ष संपलाय.
अगदी बरोबर. महाराष्ट्राचा हिमालय ज्याला आपण म्हणतो ते अर्थातच आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब. हे नाव ना कधी संपलं होतं ना कधी संपणार आहे. पत्रकार साहेब, तुम्ही बघू शकता पक्ष फुटले, किती पक्ष फुटले, कोणी फोडले, किती स्वार्थ चाललाय. आजही तुम्ही बघा, दोन दिवस झाले नाही आज अजितदादा पवारांना वारून आपल्यातून निघून जाऊन आज लगेच त्यांच्या मंडळीला उपमुख्यमंत्री केलं. किती गलिच्छ राजकारण चाललंय तुम्ही बघू शकता. पक्ष फोडणारे तेच, यांना घेणारे तेच, यांच्या घरामध्ये आग लावणारे तेच लोक. कुठेतरी महाराष्ट्राचं बी राजकारण थोडं गलिच्छ झाले आहे. आणि पवार साहेब संपले हे म्हणणं मला वाटत नाही संकुचित आहे. पवार साहेब ना हा कधी संपणारा ब्रँड आहे ना कधी संपणार आहे. राहिला विषय आदरणीय बोरनारे सर यांनी मला उमेदवारी देऊ केली होती. शेवटच्या दिवसापर्यंत मला ते म्हटले होते एबी फॉर्म मिळून जाईल तुम्हाला दोन वाजेला, पण आदल्या दिवशी युती झाली आणि आम्हाला नाही इथं आमचं तिकीट कटलं.
बरं, खरं तर आपण जर पाहिलं तुम्ही देखील रमेश बोरनारेला त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला होता, उमेदवारी कुठेतरी नाकारले गेले, पुन्हा तुम्ही याच शरदचंद्र पवार गटामध्ये या ठिकाणी आले. वारंवार बाळा पाटील पक्ष का बदलतात?
पक्ष बदलण्या बदलण्याचा विषयच नाही आहे पत्रकार साहेब. तुम्ही बघू शकता आम्ही काम करणार लोक आहोत, आम्हाला लोकांचे काम करायचे. उगाच कोणी निवडून जाईल लोकांचे काम होणार नाही असं व्हायला नको. मागचे पंचवार्षिकला झेडपीला बी उमेदवार आजही लोकांच्या आठवणीत राहत नाही. कोण होतं काय होतं, कोण पंचायत समिती सभापती होतं, काय कोणाच्या लक्षात राहत नाही. काम जो काम करतो तो कायम लक्षात राहतो. आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाच वर्ष अशी सेवा केली आहे लोकांची का मला लोकांनी उभं केलेलं आहे. मला मी माझ्या मताने निवडणुकीला उभं राहिलेलो नाही. माझ्यावर प्रेम करणारा खूप वर्ग आहे, खूप समाज आहे, सर्व जाती धर्माचे लोक माझ्यावर प्रेम करतात, माझ्या कामावर प्रेम करतात. कारण हक्काचा माणूस जर गावात जर कोणी असेल अर्थातच ते लोक मला मानतात. रात्री रात्री चोवीस तास एक मोबाईल सोडून पत्रकार साहेब मी दोन मोबाईल वापरतो, तुम्ही बघू शकता.
बरं.
ती कामाची पावती आपली. लोक अर्थातच काही काम असू द्या, पोलीस स्टेशनचं काम असू द्या, दवाखान्याचं काम असू द्या, तुमचं पशुवैद्यकीय काम असू द्या, तुमचं ग्रामपंचायतचं काम असू द्या, पंचायत समिती जिल्हा परिषद असू द्या, कुठेही लोक मला शंभर टक्के संपर्क साधतात आणि मी ते काम मार्गी लावतो.
खरं तर तुम्ही म्हणताय तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम केले. बाळा पाटलांचे घरात दोन ग्रामपंचायत सदस्य आहेत. बाळा पाटलाला वाटलं नाही खरं तर आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषद गटामध्ये तुमचा पक्षाचा एकही या ठिकाणी उमेदवार नाहीये. बाळा पाटलाला वाटलं नाही की आपण जिल्हा परिषद गटच लढवावा?
शंभर टक्के पत्रकार साहेब, दोन हजार बावीस पासून मी जिल्हा परिषदेची तयारी केलेली आहे. आजही तुम्ही बघू शकता, लोक म्हणतातच बाळाभाऊ तुम्ही जिल्हा परिषदच लढवायला पाहिजे, पण आता पक्षाचं तिकीट नाही, उगाच आपण इतकी मोठी झेप घ्यायची. पाच वर्ष थांबू, पाच वर्षानंतर आपण तर लढवणारच, यात काही शंका नाही, आणि आपली ताकद दाखवून देऊ.
हम्म. या गोष्टीचा त्रास होतो म्हणजे खरं तर तुमची सुरुवात जर पाहिली तर एका सामान्य घरातून त्या ठिकाणी झालेली आहे. मात्र अनेक पक्षामध्ये त्या ठिकाणी काम केलं, पक्ष मोठं करण्यासाठी बाळा पाटलांनी मेहनत त्या ठिकाणी घेतली, मात्र वेळेवर तिकीट नाकारलं जातं. वाईट वाटतं या गोष्टी.
शंभर टक्के वाईट वाटतं, पण आता वर हाय लेवलला जर युती झाली असेल तर त्याला आम्ही सामान्य कार्यकर्ते काय करणार? तिथे आदरणीय बोरनारे सर काय करणार? पालकमंत्र्याचा आदेश आला माहित नाही, बाकीचं युती करायची. आदरणीय बोरनारे सर पण काय करणार? त्यांचाही नाईलाज. आणि आता तुम्ही वैजापूर तालुक्यात चित्र बघू शकता, काय युती तर कुठं राहिलीच नाही.
हम्म. हम्म.
जवळपास शंभर टक्के वैजापूर तालुक्यात बंडखोरी झाली.
हम्म.
तिथे शिवसेनेचे उमेदवार तिथे भाजपने बंडखोरी केली, तिथे भाजपचे उमेदवार तिथं बंडखोरी झालीच आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं मला काही वाटत नाही. आजही आदरणीय बोरनारे सरांचा मला आशीर्वाद आहे, मला सहकार्य आहे. आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आदरणीय प्रकाश बापू ठुबे साहेब असतील, आमचे अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष अकबर भाई असतील, आमचे रतन पगारे असतील, या सर्वांनी मला खूप मदत केली. एबी फॉर्म दिला. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला अपक्ष लढायचं होतं, पण त्यांनी अपक्ष लढू नका, आपल्या घरात पक्ष आहे. त्यांनी मला पक्षाचं तिकीट देऊ केलं. आणि मी तुम्ही बघू शकता आता वातावरण कसं आहे.
हम्म. रमेश बोरनारेंबद्दल अजूनही आधारित उमेदवारी नाकारले तरी
खूप आदर आहे, खूप आदर आहे. ते आमचे हृदयात आहे. आदरणीय बोरनारे सर, कार्य सम्राट आमदार, ते आमच्या हृदयात आहे, शेवटपर्यंत हृदयात राहणार.
बरं कर करतील का मदत करतील?
शंभर टक्के.
हम्म.
आमचे नातेवाईक आहे, का नाही मदत करणार? बाळा बोला, का नाही मदत करणार आदरणीय सर?
वा, बाळा पाटील म्हणजे खरं तर पंचक्रोशीमध्ये सर्वांना ओळखीचं नाव ते त्या ठिकाणी झालेलं आहे. मात्र बाळा पाटीलना राजकारणात का या वाटलं, हे राजकारणातली सुरुवात कुठून झाली होती?
खर तर विषय असा आहे, गोरगरिबांना आजकाल कोणी जवळ करत नाही, कोणी मदत करत नाही. लाभार्थी टोळी खूप तयार झाल्या, ते त्यांचाच लाभ बघणार.
हम्म.
गावातही आमच्या खूप काही चांगलं वातावरण नाही, खूप गलिच्छ राजकारण गावात.
कसं नाही?
म्हणजे लाभार्थी टोळी तयार झाली, मोजका बावीस जणांचेच फायदे चालले, कोणी बाकीच्या गोरगरीब जनतेला विचारत तयार नाही.
हम्म. हम्म.
इथं गोठ्याचे पैसे घेणारे तेच, शेताचे पैसे खाणारे तेच, गाय गोठ्याचे पैसे खाणारे तेच, विहिरीचे पैसे, खूप मोठी लिस्ट आहे.
हम्म.
आता आपण त्या निवडणुकीच्या माध्यमातून इथं बोलणार नाही मी, पण ती खूप मोठी लिस्ट आहे आणि त्याची कुठेतरी त्यांना शिक्षा मिळणार.
हम्म. हम्म. हम्म.
खूप लोकांना इथं गावात त्रास झाले. मी ग्रामपंचायत सदस्य आहे, आज तालुक्याच्या राजकारणात उडी घेतोय, तालुक्याची निवडणूक लढवतोय, तर याच्या मागे काहीतरी ठोस कारण आहे.
हम्म.
खूप जनता त्रस्त झालेली पत्रकार, इतकी जनता त्रस्त आहे का त्यांना असं हक्काचा माणूस नाही, हक्काचं व्यासपीठ मिळत नाही.
हम्म.
त्यामुळे साहजिकच पंचायत समिती निवडणूक लढवण्याचं मला जनतेने सांगितलेलं आहे आणि मी पूर्ण ताकदीने उतरलेलो.
हम्म. बर, पंचायत समितीमध्ये बाळा पाटलाला संधी दिली तर कोणते प्रश्न मार्गी लावणार?
आरोग्याचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे निगडीत प्रश्न आहे, काही शेत रस्त्याचे प्रश्न आहे, खूप अनेक योजना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता आपल्याला थोडाफार अनुभव कमी, पण मध्ये गेल्यावर एक महिन्याच्या आत अनुभव येऊन जाईल.
हम्म.
तुम्ही ग्रामपंचायतीला बघितले नाही, अनुभव नसताना आपण ग्रामपंचायत पाच वर्ष ताकदीने काम केलं, लोकांचे कामच मार्गी लावले, ताकदीने लावले.
हम्म. हम्म.
असं काही नाही, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे.
हम्म.
जेव्हा पंचायत समितीत पाऊल ठेवू, नक्कीच शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या योजना असतील त्या त्यांच्या बांधापर्यंत पोहोचू, शेतापर्यंत पोहोचू.
हम्म.
विहिरीच्या योजना असतील, शेततळे गोटे असतील, काय काय असतील, पाणंद रस्ते असतील, त्या सर्व पंचायत समितीच्या मार्फत या शिवगणाचा आपण शंभर टक्के विकास करू.
हम्म. हम्म. बाळा पाटलांच्या राजकीय सुरुवात तुम्ही सांगितली नाही, ती पुन्हा एकदा सांगा.
राजकारणात तेच सांगितलं तुम्हाला, जनतेला कुठेतरी आपल्या हक्काचा माणूस पाहिजे, अर्ध्या रात्री तो काम आला पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
उगाच पैसे घ्यायचे, त्यांना भूत थापा द्यायच्या, त्यांचे कामं करायचे आणि हे आमच्या गावात ते खूप सर्रास चालतं.
हम्म.
लाभार्थी टोळी एक सक्रिय आमच्याकडे, त्या टोळीच्या माध्यमातून जनतेला इतका त्रास आहे आमच्या, पण ते जनता गरीब असते, बोलत नाही, सत्तेपुढे शांतपणा चालत नाही म्हणतात.
हम्म. हम्म.
तसा प्रकार चाललाय का?
हम्म.
निवडणुका झाल्यावर आपण ते बी गोष्टी समोर काही प्रकार नाही ते बी समोर आलो.
हम्म. खरं तर वैजापूरमध्ये आधी महायुती झाली, महायुती झाल्यामुळे कुठेतरी बाळा पाटलांचं तिकीट कापलं गेलं, मात्र सध्या महायुतीमध्ये मोठी बिघाडी झालेली आहे, कसं पाहताय?
शंभर टक्के स्थानिक नेतृत्वाला ही युती मान्यच नव्हती.
हम्म.
आम्ही सरांना खूप आग्रह केला, सर युती करूच नका. पण आता वरून आदेश आल्यावर आदरणीय बोरनारे सरांचा नाईलाज झाला, त्यांना ती नाईलाज असतं युती करावी लागली. आणि शेवटी काय झालं, दोन दिवसापूर्वी तुम्ही वातावरण बघू शकता वैजापूर तालुक्यातलं, जवळपास युतीचा इथे फज्जा उडालेला आहे, कोणाचाच कोणा टाळमेळ राहिलेला नाही. पण आदरणीय बोरनारे सरांनी माझ्या पाठीशी आहे आणि मला ताकद देता याचा मला आनंद आहे.
तुमच्या विरोधामध्ये राऊत आहे, तर राऊत म्हणत होते की माझ्या विरोधातल्या उमेदवारांनी एक तरी कामं या ठिकाणी दाखवून द्यावं, मी त्यांना पूर्ण पाठिंबा देईन.
हे काम मी सांगितल्यापेक्षा पत्रकार साहेब तुम्ही जनतेला विचारा.
हम्म.
चार उमेदवार आहेत पंचायत समितीला, चारही जनतेसमोर न्या, जनता सांगितलं तुम्हाला बाळा भाऊचं काय काम, मी कशाला माझा मोठेपणा करू, मी नाही करणार मोठेपणा, आणि मी काय सेवा केली मी ते पण सांगणार तुमच्या माध्यमातून, कशाला सांगायचं, जनतेला माहिती आहे ना.
हम्म. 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 बाळा पाटलांना शिवगणातील जनतेनं का निवडून द्यावं आणि त्यांना का आव्हान करशाल तुम्ही?
शंभर टक्के तुमचा प्रश्न खूप चांगला आहे. एक हक्काचं व्यासपीठ म्हणतो आपण, हक्काचा माणूस, ते माझ्या रूपामध्ये जनता बघते आणि जनतेला माहिती यांच्या दार सदैव उघडे आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जनतेसाठी आमचे दार सदैव उघडे, कधी या तुम्ही, कधी फोन करा, रात्री चोवीस तासात कधी फोन करा. आमचं कुटुंब म्हणजे जनसेवेमध्ये वाहून गेलेलं कुटुंब आहे. आमचे वडील आहे सतरा वर्षापासून तंटामुक्ती अध्यक्ष आहे, ते माझी ग्रामपंचायत सदस्य, आमची आई सरपंच होत्या, आम्ही दोघं नवरा बायको ग्रामपंचायत मेंबर आहे.
हम्म.
एका घरामध्ये आज पाच पाच पद देत आहे लोक, लोक का देत आहे? काहीतरी असेल ना या कुटुंबाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, या कुटुंबामध्ये काहीतरी असेल ना गट्स, म्हणून तर लोक मदत करताय, निवडून देतात.
हम्म. हम्म.
लोक कोणाला बी निवडून देतील ना.
कोणी यायचं दुसऱ्या गावातून इथं निवडणुका लढवायच्या, काही विजन नाही काय नाही, उगाच जातीपातीचं राजकारण करायचं, असं नाही चालणार आमच्या गावात. आमचं गाव साधू संतांचं गाव आहे, अठरा पगड जाती धर्माचं गाव आहे. इथे काय जातीपातीचं राजकारण होणार नाही. जो काम करेल तो निवडून येईल.
खरं तर शिवराव संतांची भूमी म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. बाळा पाटील जाधव यांच्याकडे खरं तर पंचायत समितीची सत्ता दिली शिवगणामध्ये, तर वाटतं की ऐतिहासिक गोष्टी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि कुठेतरी अजून शिवगावाचं नाव मोठं झालं पाहिजे, त्यासाठी काय पर्याय?
शंभर टक्के आमचं गाव जवळपास इथे तुम्ही बघू शकता साठ ते पासष्ट मंदिर आहेत या गावात. या गावाला मंदिराचं गाव म्हणून पण ओळखतात. पहिले आमच्या गावाची ओळख होती बारापाडे शिवर, आता ती पुसली. आता हे मंदिराचं गाव म्हणून पूर्ण महाराष्ट्रात प्रख्यात आहे. इथं आमचं एक जुनं हेमाडपंथी महादेव रावणेश्वराचं मंदिर आहे.
हो
अशी आख्यायिका आहे की एक हजार वर्षापूर्वी रावणाने ते मंदिर बांधलं होतं.
हो.
आणि मी त्या शंभू महादेवाचा अर्थातच रावणेश्वराचा मी भक्त आहे. आणि मला साहजिकच वाटतं आमचं अ दर्जा मिळाला पाहिजे, ब दर्जा मिळाला पाहिजे, आमच्या देवस्थानाला खूप सारा निधी आला पाहिजे, हे तीर्थक्षेत्र झालं पाहिजे. यासाठी शंभर टक्के पुढच्या आपण ते तर अजेंड्यावर आहेच, त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू. आमच्या गावाला अ दर्जा कसा मिळेल, तीर्थक्षेत्र दर्जा कसा मिळेल, त्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करू.
जिल्हा परिषद गटामध्ये जर पाहिलं तर जेव्हा उमेदवारी अर्ज दाखल करायचा होता त्यावेळेस एक घडामोड खूप इंटरेस्टिंग घडलेली होती, ती म्हणजे संजय पाटील निकम यांनी पैठण पगारे यांच्या अर्जावर कुठेतरी आक्षेप घेतलेला होता. कसं पाहता याच्याकडे तुम्ही? खरं तर आतापर्यंत ग्रामपंचायत अनेक निवडणुका या ठिकाणी झालेल्या आहेत आणि ग्राम शिवचं राजकारण बघितलं आम्ही तर कुठेतरी सुसंस्कृत राजकारण आहे, कोणावर टीका नाहीये, कोणाच्या पाय खिचली त्या ठिकाणी नाहीये.
तो विषय आहे
आता संजय पाटील निकम यांच्या माध्यमातून कुठेतरी सुरुवात झाली.
निर्घोषजी, मी त्या प्रकरणात पडणार नाही, तो माझा विषय नाही. जिल्हा परिषदचा आणि माझा काही संबंध नाही. तो त्यांचा त्यांचं राजकारण दोघांचं ते करतील, काय हरकत नाही. संजय भाऊ आमचे नातेवाईक आहे, सुनीलदादा गावकरी, त्यामुळे जास्त त्या विषयात मी बोलणार नाही. तुम्ही पंचायत समितीवर मला प्रत्येक प्रश्न विचारता.
पंचायत समितीमध्ये सत्ता आली तर कोणते पाच कामं मार्गी लागणार?
पाच कामं मार्गी शंभर टक्के लावा. अँब्युलन्सची सुविधा तर होतीच, आता परत या गावासाठी मी एक अँब्युलन्स ताबडतोब निवडून आल्यावर देणार. त्यानंतर शेतकऱ्यांचा जो महत्वाचा विषय पशुवैद्यकीय दवाखाना, तिथे कधी औषधं नसतात, कधी डॉक्टर वेळेवर हजर नसतात. ते मी माझ्या पद्धतीने ते काय करायचं ते आता बोलून काय उपयोग नाही, मी कामातून जातो. राहिला विषय गायगोठे असतील, शेततळे असतील, विहिरी असतील, आमच्याकडे चाळीस चाळीस हजार रुपये खाणारे दलाल आहे एका शेतकऱ्याने, ती दलाली शंभर टक्के मोडून काढणार.
बर.
शेतकऱ्याचे अलग पैसे घेतात, गायगोट्याचे अलग घेतात, तुम्हाला सांगतो विहिरीचे अलग घेतात पैसे. नुसतं खूप एक गँग आहे आमच्याकडे, दलाल गँग म्हणतो, सोडलेली ती काही लोकांनी. पैसे खायचे, काम करायचे नाही, ते मी शंभर टक्के मोडीत काढणार.
येस पाटील, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या एन आर टी खूप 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 शुभेच्छा आणि वेळ दिल्याबद्दल.
देखील खूप खूप धन्यवाद.
Thank you Nirghosh.
तर आपल्यासोबत होते शिवगणातील उमेदवार बाळा पाटील जाधव. खरं तर वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी या ठिकाणी चर्चा केली आहे आणि आक्रमक नेता म्हणून त्यांची खरं वैजापूर तालुक्यामध्ये एक वेगळी ओळख आहे. आधी खरं तर शिवमध्ये त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये गाजवले, आता वैजापूर त्यांना गाजवायचं आहे आणि याच मुद्द्यांवर खरं तर ते जे आहे ते मैदानात उतरलेले आहेत. या विशेष रिपोर्टमध्ये आपण पुन्हा भेटूया. या कार्यक्रमामध्ये इथंच थांबतोय. कॅमेरामन ओमकार जाधव सह कॅमेरामन रोहित जगदाळे सोबत मी निर्घोष त्रिभुवन, N R T news, Shivur, Chhatrapati Sambhajinagar.